प्रशंसा होते ना, त्याला किंमतच नाही माझी.
हे असं करायचं, असं ती- तिच्या समोर असं असं करायचं. जहापना तोहफा कबूल करो. अब मैं तो रो दूंगी.
दरवर्षी अशीच पिकनिक अरेंज करत जा, तुझ्यामुळे आम्ही सगळे एकत्र दरवर्षी तू प्रयत्न कर, आम्ही तुला सपोर्ट करणार.
बरोबर, येस. बरोबर. Yes.
Thank you, thank you.
तू काय नाराज होऊ
नाही नाही, मी नाराज नाही.
सगळ्यांना मॅनेज करायचं हे सगळं.
तुला कसं कसं वाटत असेल ना? कसं कसं वाटत असेल?
नाही, मला खूप खूप भावना व्यक्त करू शकत.
नाही नाही, really it's not joking now.
Phone करून सगळ्यांना सांगायचं.
हो, नाही, खरंच आहे, ते आहेच.
Grateful to you.
कारण त्याला नाही, हा.
मला आनंद मिळतोय ना, तेच महत्वाचं आहे, बाकी
बरोबर.
मध्ये ती फोन कामाच्या ह्याच्यात नाही करते नाही खूप आहे.
हो, खरं आहे.
ते मत
ते महत्वाचं आहे. ह्याला मराठीत
रुलाओगे
क्या? नहीं, हंसाएंगे हम, क्यों रुलाएंगे भाई, हम तो हंसाएंगे, रुलाएंगे नहीं, हम भी हंसेंगे, आपको हंसाएंगे.
रात को रुलाएंगे.
नाही नाही, आता एक स्पेशल कमेंट हवंय. राजन मोरे वाटते.
जयश्री मोरे ही पिकनिक आयोजन करते, आम्हाला खूप खूप आनंद आहे.
अर्जुन, अजून बोल.
नाही नाही, मी मागच्या वेळेला जेव्हा आलेलो त्यावेळेच क्राऊड आणि आताचं क्राऊड, मला असं वाटतं याच्या पुढे जयश्री याच्यापेक्षा जास्त क्राऊड गोळा करेल अशी माझी अपेक्षा आहे.
वा वा वा.
विधान भवनमध्ये जो आता
तू होतास ना.
भारती, अ, काही बाईट जयश्री बद्दल.
मागे आम्ही मुरबाडला आलो त्यावेळी कित्येकांनी कल्टी खाल्ली, पण आम्ही मात्र जयश्री बरोबर प्रामाणिक राहिलो.
हा. अरे वा, आज तू Very good.
जयश्री माझी खास मैत्रीण आहे.
अरे यार, तो येतोय. हा जे ठराव आहे ते जयश्री मोरेच्या यांनी ठराव मंजूर झालेला आहे आणि जयश्री मोरे जयश्री मोरे पुन्हा येणार पिकनिक घेऊन आणि पुन्हा जास्त पिकनिक होणार. त्याबद्दल मी हे दोन्ही शब्द बोलतो अध्यक्ष.
पुन्हा आली.
याच्यापेक्षा जास्त लोक आली पाहिजे पुढच्या वेळेला.
ठराव मंजूर. पुढच्या वेळेला जास्त.
तुझ्याकडे बघ, काय म्हणतो भुजबळ बोलतोय म्हणून.
वाटतं वाटतं वाटतं, भुजबळ वाटतो.
आज ना असं जाणवलं का प्रॉपर हाऊस मध्ये बसलोय.
मला रामदास आठवले वाटलं का?
रामदास आठवले तू दिसतोय मला.
ए रामदास, मी राहुल गांधी बोलणार.